बाई शिला, तू आई आहे काय घरी? हा आजी आहे ना, आई घरीच आहे. दे ना मग, दे बरं तू आईला आवाज, काय करून राहिली तर. आई आई आजी बोलावून राहिली, शांत आजी.
अं, काय म्हणता काकू?
अव खाली आहे काय तू लता? खाली आहे का कुठं चालली कामाले?
अं, काकू खाली तर नाही आहे मी, कामालाच जाऊन राहिली मंदाच्या वावरात. अं, काहून अं, बाया पायनं चालू आहे काय?
हो हो बाया पाहून राहिली मी, तर बाया नाही भेटून राहिल्या मले. कालही गावात घुमले, कालही नाही भेटल्या मले, तर लेकरायलेच नेऊन राहिले कालपासून. तर आज सोयाबीन अन भुईमुंग पेरतो म्हणत होती, तर बाया पाहिजे ना, टिपणीवर बाया नाही पाहिजे, तीन बाया.
हो ना, एक काय ना सगळ्याच्या वावरातली पेरणी आली. तो म्हणते माईकडे या आणि तो म्हणते माईकडे या.
हो ते तर आहेच, तर बायाच नाही भेटून राहिल्या बिचारे. काल सरकी लावली, अजून दोन एक दिवसाचं काम आहे, दोन दिवसात सरकी लावून होऊन जाते. आणि एक दोन दिवसाचं काम हे भुईमुंग सोयाबीन मक्का हे आहे पेराचं मग.
हो पण अं, मी होका घेतला काकू, नाही तर आली असती मी तुमच्या वावरात कामाले. तर एक काम करा ना, आता तुमच्या वावरात लेकरं आहे म्हणता तर इले घेऊन जा ना माया पोरीले.
हो हो मी बी तेच म्हणत होती लता तुले, क नेऊ काय बा म्हणून तू या पोरीले. हा घेऊन जाऊ काय मग?
अं, घेऊन जा ना, घेऊन जा, घरीच थाय ते लेकराय बरोबर लेकरं करते काम, घेऊन जा, कसे तिचे पैसे होऊन जाईन, तिच्याच कामी पडन ना. आता शाळाही चालू झाली, पाठवून म्हटलं इले शाळेत, तर एक तारखेपासून म्हणून राहिली आता हे एक तारखेपासून जातो म्हणते आई.
हो मी बी एक तारखेपासूनच पाठवत, आता नाही पाठवत, आता काय एक हप्ता.
हो तर सामान सुमान बी घेवायचं आहे ना, तर घेऊन जा तिले, तिचे पैसे आले का तिच्याच पैशानं तिले सामान सुमान घेऊन देईन मी शाळेचं.
चाल बाई शिला मग, आ लवकर जा लागते, आज सकाळून आहे, आठ वाजता निघा लागते मग घरून. हा चालतं ना? कोण कोण आहे आजी? कोण कोण आहे? माईचा गण्या आहे, चंदू आहे, राणी आहे, अन प्रिया बी आहे, अन रिया बी आहे. हा सगळे तुये ते मित्रच आहे, मित्र मैत्रीण. हा चाल ना मग. हा काय काल कामाला आलते नाही, आणि मी त्याला गावातच पाहून राहिली होती, कुठं गेले कुठं गेले कुठं गेले, दिसलेच नाही मले. आलती मी दुपारी खेळाले, मग येऊन गेली घरी वापस, नाही दिसले मले कोणी तर. कर मग जेवण गिवण, हा नाश्ता करून घे मग, जेवणाचा टाइम तर होतेच दहा वाजता, दहा साडे दहा वाजता. हा जेवण करून घे आणि डब्बा घेऊन घे संग, आणि ओटा बांधाले एखादं फडकं देऊन दे जावं त्या पोरीले.
अं, ठीक आहे ना काकू, पाठवतो मग मी.
बरं कर मग बाईशीला, लवकर लवकर कर मग तयारी. हा निघा लागते आणि बंडीतच जावं लागते, तर येऊन जाय मग तू वळाच्या झाडापाशी. ठीक आहे ना आजी, येतो मी डब्बा गिब्बा बांधून, स्वयंपाक तर झाला आईचा. बरं ये मग, मी बाकीच्या लेकराला आवाज देऊन देतो, आता तिकडेच चालले मी. बरं बरं देऊन द्या ना.
अं, चाल मग शिला, जेवण करून घे आणि डब्बा बांधून घे.
हा आई.
झाला ना हो आपला टाइम, चालत नाही काय? आ मस्त बसल्या तुम्ही तर बाजेवर. हा चला ना, किती वाजता चालता? इकून लवकर जाऊ तर तिकून सुट्टी घ्यायला बरं होते ना. हा काल आपल्याला वावरातच सहा वाजले होते, टाइम वाच आहे टाइम वाच आहे. हा सुट्टी नाही देत ना मग रुपा लवकर.
आता आम्हाला काय म्हणता काकू, वावरवालीच तर यायची आहे. हा तेच तर नाही निघत लवकर घराच्या बाहेर. हा रुपाच तर यायची आहे ना, आता आम्हाला काय म्हणता बा, आम्ही तर मस्त जेवण खावण करून डब्बा गिब्बा बांधून हा तयार आहे. काल आता दुपारून गेलो होतो, पण आज सकाळून चाललो ना आपण, लवकर सुट्टी घेऊ आपण, लवकर घेऊ. आठ वाजतापासून तर दोन वाजताची बोली आहे ना, तर दोन वाजता सुट्टी घेऊन घेऊ आपण. हा दोन ते तीन नाही वाजू.
म्हणूनच तर म्हणून राहिली इथं बसल्यापेक्षा चला आपण वावरात चाललो जाऊ. तिले म्हणता येते का पाय बा आम्ही आलो होतो, तू लेट झाली, तू पाहत बस, आम्हाला सुट्टी पाहिजे दोन वाजता.
हो म्हणून घेऊन तर बरोबर राहिल्या काकू तुम्ही. चालतं काय मग, चला चाललो जाऊ.
नाही तर काय मग आता तिले समजायला पाहिजे ना, स्वतःच्या वावरात पेरणी आहे तर लवकर लवकर कामं केले पाहिजे, लवकर घरून निघालं पाहिजे, तिले समजलं पाहिजे.
एक काम करतो काकू, रुपाच्या घरी जातो आणि तिला आवाज देऊन देतो, काय म्हणते तिथं, किती वेळ आहे काय वेळ आहे.
अन आज सरूबाई नाही येत काय? हा ते नाही दिसून राहिले.
येते ना, येते येते, मले म्हणे डब्बा बांधून राहिली, आली म्हणे तुमच्याच मांग.
दिला होता काय आवाज?
हो येता येता दिला ना आवाज, येऊनच राहिले ते बी. झाले म्हणे काम गिम, फक्त डब्बाच बांधायचा राहिला म्हणे.
पहा मग तिचंही झालं म्हणता. आणि हे टोपलेट आपल्या रूपानं दिले काय मग तुझ्याजवळ?
हो तिनं दिले ना टोपल्या टापल्या. आज भुईमुंग पेरा लागते वाटते, तर तिघी जणी टिपणीवर लागन म्हणे. आता माहित नाही कोणत्या तिघीले लावते तर.
माहित नाही आता, तुले म्हणते मले म्हणते कशाले म्हणते, नाही तर मग सरूबाईले म्हणून तिघी जणी पाहिजे, आपण पाच जणी आहोत.
काय माहित कोणाले म्हणते तर, पण मला नाही जमत टिपणीवर. माझ्या घरी वावर नाही आहे तर मला बरोबर काही पेरता नाही येत, तर मी तर नाही म्हणून देईन बा. बैला मागं चाला चाला, कुठं बैल स्पीड न चालते तर कुठं आरामात चालते, बैला मागं मागं नाही चालणं होत मायानं, पडून गिळून जाईन मी. दिवसभर लय चाला लागते ना. हा लय चाला लागते जोडी मागं, सोपं काम नाही आहे टिपणीवर म्हटलं तर. हा पेराचं काम काही सोपं नाही आहे. हे सरकी तरी बरं आहे, कंबर दुखते तर आपण दोन चार दाणे बसून टाकतो, वाकून टाकतो. हा हे तरी सोपं वाटते मला, ते पेरणीचं काम बरोबर नाही आहे आणि जमत नाही मायानं. मग म्हणून तू न पतलंच पेरलं आणि तू न डाटच पेरलं, हा ते कोण आहे का?
हो ते तर आहे, बरोबर पाहिजे ना पेरणीचा तास, एकदम पतलाही नाही पाहिजे आणि एकदम दाटही नाही पाहिजे, बरोबर पेरा लागते, कम नाही ना जास्त नाही.
हो तर म्हणून म्हणून राहिले, तुम्हाला हाय अनुभव तर तुम्ही टिपणीवर जा जावा. तुम्ही आहे, रुपा आहे आणि सरूबाई आहे, त्याले जमते मस्त. आमच्या दोघीले राहू दे जा, आम्ही सरकी लावून इकडे.
बरं पाहू ना तुमच्या मतानं, तुम्हाला जसं पटन तसं. आता तू तर नाहीच म्हणून राहिली तर चालली जाईन मग मी. चला ना मग या टोपल्या टापल्या घेऊन येते ते रुपा, रुपाचे काही वाट नका पाहू. हा चला आपण तोपर्यंत गती गती. इथं गावात काय बसता डब्बे डुब्बे बांधून? हा वावरात जाऊन बसलो ते परवडते, पण गावात नाही बसा लागत. हा वावरात गेलो तर बोलाले आपल्याला चान्स भेटते. हा का नाही बा आम्ही आलो होतो तुम्हीच नाही आले, हा असं बोलता येते ना बाई आपल्याला. अन मग सुट्टी घ्यायलाही बरं होते.
बरं चला मग, हे चुमड्या चांबड्या काय काय आहेत ते याच्यात, कायच्या कायच्या पोटल्या ठेवल्या तिनं आता.
काय असं व बी बियाणं, चला मग घेऊन.
हो चला.
काय हो हे तणकट होय का काय होय पाहून घ्या ना तुम्ही. अजून तर बरोबर बरसात नाही लागली. हा आणि आतापासून तणकट वाढून ठेवता तुम्ही. घुमा फिराले जागा नाही पाहिजे काय? हा का इचू काटासाठी वाढू देता?
नाही हो, तणकट कायले वाढू देईन. आता ह्या एक दोन दिवसात सांगतोच म्हटलं रोटावेटर. हा आता पेरणी चालू आहे तर पेरणीचं होऊ दे. हा पहिले तिकडलं तर होऊ दे. आता एक एक काम करा लागते, एक काय दोन दोन कामं होते काय?
एक काय ना दोन दोन कामं होते नाही तर काय मग करा लागते तेव्हाच होईन ना. तुम्ही करतच नाही तर कसे काय होईन दोन दोन कामं? आता पेरणीच आहे तर तुम्ही हाकलून राहिले काय जोडी? हा तुम्ही हाकलून राहिले काय? जोडी हाकलणारा जोडी हाकलते, टिपणी मांग बाया पेरणारे आहे तर ते पेरते. हा तुम्ही काय करून राहिले म्हटलं? ट्रॅक्टरवाल्याला फोन लावा, ट्रॅक्टर बोलावून घ्या आजच्या आज. हा तुम्हाला माहित आहे ना आपल्या वावरात याले जागा नाही आहे म्हणून. हा रस्ता नाही आहे, मंदात आहे आपलं वावर. हा मग आता सगळ्याच्या वावरात पेरण्या गिरण्या होऊन जाईल, मग ते लोक टाकू देईन काय ट्रॅक्टर? हा आता पेरण्या चालू आहे आणि तुम्हाला तर माहित आहे सुनील तर एका टायमिले त्याच्या वावरातून ट्रॅक्टर आणू देईन, पण अंबादास भाऊ ते कसे आहे? हा ते नाही ऐकत ना, ते तर अजिबात नाही ऐकत. मग काय झगडे करान काय तुम्ही ट्रॅक्टर नाही येऊ देणार तर? हा त्याच्या वावरातलं पेरणं व्हायचंच आहे तर आज तुम्ही फोन लावा, किती की अर्जंट असन म्हणा इकडे तिकडे तर तिकडलं राहू दे, पण पहिले माया वावरात ये म्हणा. सांगा त्याले अशी अशी प्रॉब्लेम आहे म्हणा, तर या म्हणा तुम्ही लवकर आजच्या आज.
हो शांते, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली. आणि आता कालपासून सुनील वावर पेरून राहिला, त्याच्या वावरातून तर ट्रॅक्टर टाकताच नाही येत. मग मग हा ये अंबादास भाऊ, मग तो तर भारी माणूस आहे.
नाही तर काय मग हे पट्टी मनात पडते तर वाकास आहे, त्याच्यानं पहिलेच तयारीत राहा लागते आपल्या हुशारीनं. लावा मग ट्रॅक्टरवाल्याला फोन लावा आणि बोलावून घ्या आजच्या आज ये म्हणा.
अं, पाहतो ना काय म्हणते तो तर.
पाहतो नाही, आता ये म्हणा, दुपारी ये, रात्री ये, कधी ये. हा तू रात्री बारा वाजता म्हणशील तर बारा वाजता येतो म्हणा मी वावरात, पण आजच ये म्हणा.
सांगतो ना बाबा, सांगतो ना, घाई काले करून राहिली तू, सांगतो.
सांगतो नाही, लावा तुम्ही मॅच देखता फोन लावा त्याला ट्रॅक्टरवाल्याला.
बरं ठीक आहे, लावतो ना सांगतो त्याला.
लावा मग.
हॅलो, अरे मंग्या कुठं आहे म्हटलं, हाय काय खाली? नाही ना शांताराम भाऊ, खाली नाही आहे मी आता, आठ एक दिवस खाली नाही आहे, आठ दिवसानंतर बोल जा. नाही रे, आठ दिवस लय झाले ना, मला तर आजच पाहिजे, आजच्या आज. पाय ना जमत असन तर. हा आज दिवसभर वावरातच आहे मी, कधी ये तू? जमतच नाही ना पण शांताराम भाऊ, जमतच नाही. आता म्हटलं माझ्याजवळ जेवणाला टाइम नाही आहे. आणि काय म्हणता तुम्ही, सकाळपासून जेवण नाही केलं मी, उपाशी तापाशी चालू आहे म्हटलं काम करणं. हा थोडीशी फुरसत नाही आहे मले, तर आठ दिवस थांबून जा तुम्ही, आठ दिवसानंतर येतोच मी तुमच्या वावरात. हो ते बरोबर आहे, आता तुले टाइम नाही आहे, पण माया कसं आहे म्हटलं, माया प्रॉब्लेम समजून घेतो. हा माया थोडंसं पडते म्हणतात वावर, आणि आता इकडे तिकडे पेरण्या चालू झाले. हा मग तुला ट्रॅक्टरने टाकू देणार ना, त्याच्यानं म्हटलं येऊन जाय ना तू. अरे असा प्रॉब्लेम होता काय, तर तुम्ही पहा ना मग दुसऱ्याला लावून. हा कोणी येत असन तर त्याला सांगून द्या. आता काय मले पैसे देणार आहे आणि त्यालाही पैसे देणार आहे, तर कोणी तुमचा ओळखीचा असन अर्जंटमध्ये येणारा तर त्याला लावा फोन. काय राजा, मी तुझ्या आशेवर होतो, इन बा मंग्या इन बा मंग्या, नेहमी मी तुलेच सांगतो म्हणून तुलेच लावला फोन.
आता तू कसा घरच्या सारखा आहे हा, अन जवळचाही आहे, त्याच्यानं लावला होता फोन. पाय न जमत असन तर हा दुसऱ्याला सांगितल्यापेक्षा तू शिवून जाय, थांबून दे एका दिवसाचं काम तिकडलं. माय अर्जंट होतं त्याच्यानं होय घाई करून राहिलो मी. हा येतं काय पाय न जमत असन तर येऊन जाय.
आणा द्या माझ्याजवळ मोबाईल, मी बोलतो त्याच्या संग. हॅलो.
हा बोला वहिनी.
काय दादा, आ आता तू घरच्या वाणी आहे तर तुले सांगतो बा मी नेहमी. आता कसं आमच्या अर्जंट मध्ये आहे तर अर्जंट मध्ये कोणी आले नाही पाहत. हा ये ना तूच ये, तुलेच दोनशे रुपये जास्त देईन, तूच घेजो दोनशे रुपये जास्त घेजो. हा तुले मागाचं कामही नाही पडणार आणि नगदी पैसे देतो, पण ये तू आजच्या आज ये आणि मारून दे रोटावेटर. हा जास्त काम नाही आहे, तीन घंट्याचं काम आहे. अन काय अर्जंट असन तिकडचं तर एक दिवस लेट करून दे. हा ये मग तू चार एक वाजता, वावरातच आहे आम्ही.
आता वहिनी अर्जंट तर आहे, पण आता तुम्ही म्हणून राहिले का तुमचंही अर्जंट आहे आणि मंदाती वावर आहे म्हणता, तर बरं ठीक आहे, अं, पाहतो मग मी.
अ, पाहतो नाही, ये ना बाबू, हा ये ना मग या ये करून दे, दोन तीन घंट्याचं काम आहे, चालला जाय मग. हा एवढे मिन्नती करा लागते काय आता तुले? हा तू घरच्या सारखा आहे, हा भावासारखा आहे, म्हणून तुले फोन लावतो बा कोणते काम पडलं म्हणजे, ये दादा मंग्या, ये बाबू मंग्या. हा काय दादा भाव खात आता म्हणशील पैसे आत्ताच देतो. हा मारू काय फोन पे सांग, हा पाहिजे काय तुले?
अं, नाही नाही वहिनी, पैसे गिसे नाही पाहिजे, वावरात आल्यावरच दे जा. बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणूनच राहिले तर येतो मग मी. बरं येतो मग मी, येतो चार वाजेपर्यंत. इथं तीन वाजन मले, मग एका घंट्यात पोचतो मी तुमच्या वावरात. तर वावरातच आहे ना मग आज?
हो आहे ना, आम्ही दोघे जण वावरातच आहे, तर ये मग वाट पाहतो आम्ही.
हो हो येतो येतो.
अ, ठीक आहे मग ठेवतो फोन.
दोनशे रुपये जास्त देशील काय मग? हा तीन घंट्यात सहाशे रुपये जास्त घेऊन जाईन तो.
जाऊ द्या ना मग, हा सहाशे रुपये जास्त जाईन तर पण हे आपलं काम तर होईन. हा आपलं काम तर नाही अडणार ना. पैशाले पाहता का कामाले पाहता म्हटलं, कामामध्ये पैशाले नाही पाहा लागत. पैशाले पाहू का नाही तर तो आलाच नसता. त्याला जर मी म्हटलं असतं का ये दादा ये दादा, नाही मग मग पाहतो वहिनी, मग पाहतो वहिनी. हा त्याले म्हटलं दोनशे रुपये जास्त घेजो तर कसा म्हणते मग येतो म्हणते मी. हा कोणालाही पैशाची लालच दाखवा लागते. अन काय करा मग आता अडलाय आपलं तर गद्यालाही बाप बनवा लागते. अन पहिलेच जर समजलं असतं तुम्हाला तर पहिलेच सांगितलं असतं तुम्ही त्याले. आता येणं येणं यानं यानं कुठं ऐकते तो.
बरं ठीक आहे ना, देऊन देऊ लेकाले, देऊन देऊ. येते ना मग तो?
हो येते, चार वाजता पक्क्यात येते तो. चला ना मग आता तिकडे जाऊन पाहू लेकरं काय करून राहिले ना काय नाही. हा चला, नाही तर कालच्या आणि नासोडा करन तिकडे. मंदा जेवण नाही करत काय? चला ना जेवण करून घेऊ, भूक लागली मले. घरून एकच पोळी आलती जेवण करून, तर लय जोरात भूक लागली आता. अं, भूक लागली काय? थांबून जा ना दहा एक मिनिट. हा आता यायचे ओटे खतम होते, यायचे ओटे खतम होऊ देऊ आणि मग जेवण करू एक काय ना सगळ्या जणी. तर एक काम कर मग लताबाई, विहिरीवर जाय आणि पाणी घेऊन ये, तोपर्यंत यायचंही होते मग. हा जाय मग घेऊन ये प्याचं पाणी. अ, काढता येईन मला विहिरीवरून पाणी बरोबर? काढता येते, काढता येते, काऊन नाही काढता येत? दोर बकेट विहिरीवरच आहे, जा आणि घेऊन या पाणी. अं, बरं ठीक आहे, जातो मी.
काय हो अशा वाकू वाकू बी कंबर दुखून जाते ना. सरकी लावणं म्हटलं तर हे बी कठीणच काम वाटते. अन वावर तर वावर बी लांबच लांबच आहे. ह्या धुऱ्यापासून वाका तर त्या धुऱ्यापर्यंत कंबर लागून जाते वाकू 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 वाकू. हो ना, बस पाच एक मिनिट बस, जाऊ मग तिकडे. पेरून राहिले त्या, त्याचं काही लक्ष नाही राहत. नाही तर काय बसू पाच एक मिनिट, त्याचं काय आहे, त्याही मस्त पाणी पिते न बसते. आणि आपण दोघी ज्या लागलो तर लागलो बैलावानी, चालूले चालू चालूले चालू आलो तेव्हापासून. आता काय पाणी प्याले बसलो तर पाच मिनिटही नाही बसू काय. <coughs> झालं काय हो पाणी पिऊन? नाही आताच आलो मी पाणी प्याले. ये ना रुपा बस. बसत नाही, तिकडे पाणी न्यायचं होतं मले, तर प्या म्हटलं पटकन पाणी प्या आणि घेऊन जातो मग मी डबकं. तिकडे चंद्रकला मावशीले तहान लागली, सरूबाईले तहान लागली, तर पाणीसाठी चालते मी. पाण्याच्या नावानं बसाले भेटते दहा मिनिट, आता डबकं घेऊन जातो म्हणते. पाणी प्या आणि उठा असं म्हणणं असन रूपाचं. घ्या मग लवकर लवकर पाणी प्या आणि द्या मग डबकं. इकडे आले असते तर तुम्ही सगळ्या जणी मस्त संग मग पाणी पिणं झालं असतं आपलं. अ, आता तिकडे पेरणी जाता असं आहे आणि तेवढ्या दुरून काय येईन इकडे पाणी प्याले. त्याच्यानं म्हटलं इकडे तुम्ही दोघीच जणी आहे तर तुमचं पाणी पिऊन झालं म्हणजे नेतो म्हणत होती तिकडे. अन कुठपर्यंत पोचल्या सरकी लावत? निंबाचं झाड आहे ना तिथपर्यंत गेलो आम्ही. बस फक्त तेवढंच. हा घ्या ना हात उरकून, दोघीच जणी लावून राहिल्या तर निंबाच्या तिकाटी पाहिजे होता. नाही व रुपा, दोघी न होते काय? हा दोघी जणीचे तास जातेच किती. हा दोन दोन तास घेऊन राहिलो आम्ही. हा एक एक तासही नाही आहे, दोन दोन तास घेऊन राहिलो. तर आता तूच सांग बा, आता कोणत्या स्पीड न करू? झालं पाहिजे झालं पाहिजे अशा घाई घाई न करून आम्ही तर मग खांद्या जास्त राहील ना, हा जास्त फट सुटन. आता तूच तर म्हणतो दीड दीड फुटावर लावा, दीड दीड फुटावर लावा. हा आता ताशी पराठी आहे, मग बरोबर हिशोबानं तर लावाच लागन, नाही तर मग अजून म्हणशील का पाय बा ह्या दोघीनं बरोबर सरकी नाही पेरली न बरोबर कापूस नाही निघाला. नाही तर काय मग. आणि आम्ही बरोबर दीड दीड फुटावरच लावून राहिलो. आता आम्हाला अंदाज समजला तर मागं नाही ना पुढेही नाही. हो बरोबर आहे तुमचं, दीड दीडच फुटावर लावा, पण कमी झालं म्हटलं. हा सकाळपासून आलो आम्ही ना तुम्ही निंबापर्यंतच पोचल्या म्हणता. हा तर घ्या हात उरकून, नाही तर मग माणूस मलेच म्हणन माहीतचा तू लक्ष नाही ठेवत, तू पाहत नाही, मग तू मजुरायले बसूनच ठेवत. हा त्याचं बोलणं राहील ना मग माया मांग. बरं ठीक आहे, पाणी पितो आणि जातो मग आम्ही. हा करतो बा जेवढं होईन तेवढं. हो तेच म्हटलं बा, स्वतःचं वावर समजूनही थोडेसे कामं करत जा. हा हाय म्हणा मजुरी ना, पण थोडीशी काळजी घ्या बा, करून द्या माया वावरात लवकर. हो हो करून देतो. आता हात लावला आम्ही तर अर्ध्यात थोडी टाकायचं राहिलं. हा पूर्ण केल्याशिवाय कुठं जात नाही आम्ही. सरकी लावून देतो, अजून काय काय लावायचं आहे सगळंच लावून देतो. तूर पराठी, अजून काय बरबटी असन, वाद्या असन, भेंड्या असन, हा वालाच्या शेंगा असन, पोपटीच्या शेंगा असन, काय काय लावायचं आहे लावून घे. मस्त तू बी खाजो ना आम्ही खाईन तुया बरोबर. हो हो रुपा, कामाला येत जाईन आणि एका एका भाजीच्या शेंगा नेत जाईन आम्ही. तुया बी फायदा आणि तुया बरोबर आमचाही फायदा आहे कामावाल्याचा. हो लावा लागन ना, थोडा थोडा भाजीपाला लावा लागन. घ्या मग पाणी प्या आणि डबकं द्या. बरं देतो.
आला लेकाचा मंग्या. मी म्हटलं येते का नाही येत का मारते म्हटलं चाट.
नाही हो, येईन म्हणे ना तो, पैसे सांगितले तर कोणी येते. आला ना आता, काय दोन तीन घंट्याचं काम आहे.
हो दोन तीन घंट्याचं काम आहे, जास्त नाही लागत, तीन घंट्याचं काम आहे.
पहा बरं किती मस्त वाई होऊन राहिली आता. हा आता तणकट नाही वाढत ना काही नाही.
वाढणार नाही तणकट. हा पाय ना तू एक दोन पाणी येऊ दे चांगल्यानं रद रद, मग पाहिजे तू कसं तणकट वाढते तर.
वाढन तेव्हा वाढन, पण एवढं नाही वाढणार ना. आता कसं झालं होतं पूर्ण जंगलावानी. हा जिकडे पाय तिकडे गांजर गवत गांजर गवत, पाय टाकाले मन नाही होय. आता मस्त रोटावेटर होऊन जाते, घुमा फिरायला होते आणि सफाई होते वावर. पाहायचा बरोबर सांगतो त्याले, बरोबर कर म्हणा वाई.
बरोबर नाही तर काय मग, बरोबरच वाई करते तो. हा बरोबरच करते, त्याला माहीतच आहे शांताराम भाऊच्या वावरात कसं काम पाहिजे तर. हा आपल्या याच्यात कामचोरपणा नाही करत, पद्धतशीर काम करते.
हो ते तर आहे, पण सांगा आपण मांग मांग राहा लागते.
रोटावेटर मस्त होऊन राहिला पण.
हो मस्त होते ना रोटावेटर, पहा बरं मस्त होते. आणि एक दोन पाणी जर आलं असतं तर मग नाही जमलं असतं बगीच्यात.
नाही मग कुठं जमते, मग पाय फसते ना. हा मग नाही जमत रोटावेटर.
तेच तर आता फवारावानी चालू आहे, येते उघडते येते उघडते, त्याच्यानं जमून राहिलं आता. अन देऊन दे जा मग त्याचे पैसे. हा आजच देऊन दे जा नगदीमध्ये.
हो हो आज आला तो तिकडले कामधंदे टाकून हा आपल्या वावरात आला तर द्या तर लागणच, आणि काही जुने आहे तर ते राहू दे.
हो जुने राहू दे जा, अजून आपल्याला इकडे मजुरायला द्यायला पाहिजे ना.
हो तसं तर म्हणा त्याला सांगूनच ठेवलाय, तर दे जा म्हणे एक दीड महिन्यानं.
ठीक आहे ना, देऊन टाकू. पाहिजा मग तुम्ही इथं, जा तुम्ही आता तिकडे पाहतो मजूर.
बरं जाय ना पाय तू त्या लेकराले, इथं काय पावा लागते. हा आहेस तर मी.
हो तर पहा म्हटलं, लक्ष ठेवा, सांगा कुठं बरोबर नाही करणार तर.
हो सांगतो सांगतो मी, जाय मग पाहून घे तू तिकडे बी बियाणं काय आहे काय नाही, हा कुठपर्यंत पोचले, हा पाहून घे बरं लेकराले. ते बबिता एकटीच आहे, तिला ऐकत नाही लेकरं, जाय मग तू.
बरं जातो. पहा मग मित्रांनो, असे चालू आहे बा वावराचे कामं. सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.